महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए पचास प्रतिशत तक कंसेशन दिया जा रहा है. नौ अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क Santosh Thakur, nine eight six zero five two eight nine four zero.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
एडेडमध्ये वन्यजीव सप्ताह निमित्त चित्रप्रदर्शनी संपन्न. विद्यार्थ्यांनी काढलेल्या वन्यजीव तसेच वन्यप्राणी व मानव संघर्षांच्या चित्रांची भरवण्यात आली प्रदर्शनी. स्थानिक एडेड हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय buldhana येथे एक ते सात ऑक्टोबर वन्यजीव सप्ताह निमित्ताने विद्यार्थ्यांनी वन्यजीव तसेच वन्यप्राणी व मानव संघर्षांची चित्रे काढून त्यांचे भव्य प्रदर्शनी सभागृहात आयोजित करण्यात आली होती. या प्रदर्शनीचे उद्घाटन सामाजिक वनीकरण विभागाचे उपसंचालक विपुल राठोड, शाळा समितीचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद देशपांडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट तुषार महाजन, सचिव ॲडव्होकेट रामानंद कविमंडन, वनपरिक्षेत्र अधिकारी तोंडील आयता, अभिजित ठाकरे, वनपाल गीते, शाळेचे मुख्याध्यापक किंबहुने यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. मान्यवरांनी चित्रांचे निरीक्षण करून प्रथम क्रमांक विभागून कुमारी प्राची सचिन ठोंबरे, कुमारी गायत्री संजय मुळे, द्वितीय क्रमांक विभागून सूरज जगदीश जगताप, कुमारी स्नेहा पाटील, तृतीय क्रमांक विभागून कुमारी प्रगती सुनील नरवाडे, नैतिक गजानन सूर्यवंशी यांची निवड करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद देशपांडेंसह इतर मान्यवरांनी वृक्षपूजन करून आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन वनश्री पुरस्कार प्राप्त शिक्षक आर्यन जाधव यांनी केले.
आहे आणि ते रिटर्न करण्याकरता आपल्याला काय करावं लागेल? पहिली गोष्ट, या वसुंधरेचं रक्षण करावं लागेल. दुसरी गोष्ट, वृक्ष वृक्षारोपण आपल्याला करावंच लागेल. जितकी झाडं आपण लावू तितकं ही वसुंधरा सुंदर होईल, है ना? तुमच्यापैकी किती लोकांचे बँकेमध्ये अकाउंट आहेत? किती लोकांचे बँकेत अकाउंट? हात वर करायचे. गुड. आणि तुम्हाला हात खाली करा. आणि तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? आप- आता तुम्ही अकाउंट उघडले असतील, आता हे काही स्कॉलरशिप.